तर मी बनवली होती टिफिनसाठी काळा वाटाणा आणि बटाट्याची भाजी किंवा तुम्ही उसळही मोडू शकता. तर त्यासाठी मी वाटाणे रात्रीच भिजत घातलेले होते. नंतर कुकरमध्ये तेल घेतलं, कांदा परतून घेतला मस्तपैकी, आलं लसूणची मी पेस्ट घातली. तुम्ही आलं लसूणची पेस्ट नसेल तरीही चालेल, पण कोथिंबीर मस्ट आहे या भाजी किंवा उसळीसाठी. तर मी आलं लसूण पेस्ट टाकली, त्याच्यानंतर काश्मीरी मसाला, मालवणी तिखट टाकलं, मस्तपैकी कांदा परतून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भिजवलेले जे काळे वाटाणे होते ते आणि बटाटा, एक बटाटा मी कापून त्याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित फोडणीमध्ये सगळं परतून घेतलं आणि त्यानंतर गरम पाणी घातलं. लक्षात ठेवायचं, मी गरम पाणी यासाठी घातलं आहे की वाटाणे पटकन व्यवस्थित शिजावेत. त्यानंतर आमचं मालवणी वाटण जे घातलं ते करून ठेवलेलं होतं, ज्याची व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे. त्याच्यानंतर मी कापलेली थोडी कोथिंबीर घातली कुकरमध्ये. नंतर 4 शिट्ट्या करून घेतल्या. आपली उसळ रेडी आहे. तुम्ही करून नक्की बघा. Bye bye.